महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा.
पगार आमच्या हक्काचा. या महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? या महाराष्ट्र शासनाचं करायचं.
शिंदखेड्यात विधवा वृद्ध महिलांचा मोर्चा, थकलेल्या योजना लाभावरून संताप. संजय गांधी, इंदिरा गांधी निराधार, श्रावणबाळ आणि अपंग योजना महिनोन महिने थांबल्याने संतप्त विधवा, वृद्ध, अपंग महिलांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे धुळे जिल्हा उपाध्यक्ष शानाभाऊ भाऊ सोनवणे नेतृत्वाखाली शिंदखेडा तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. महिलांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात तीव्र घोषणाबाजी केली. वारंवार हयातीचा दाखला मागून लाभार्थ्यांची हेळसांड केली जात असून एजंटमार्फत लाच घेतली जात असल्याचं महिलांचं म्हणणं आहे. मोर्चेकरी महिलांना मार्गदर्शन करताना शहानाभाऊ सोनवणे यांनी म्हटलं आहे की शिंदखेडा तहसील कार्यालय भ्रष्टाचाराचा अड्डा बनून राहिलेला आहे. तिथे पैसे दिल्याशिवाय लाभार्थ्यांचे काम होत नाही. खबरदार, यापुढे वृद्ध महिला आणि विधवा महिलांना त्रास दिल्यास अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शिवसेना स्टाईलने यापुढे उत्तर दिलं जाईल, याची अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी नोंद घ्यावी. शासनाच्या विविध योजनाखालील जे वृद्ध महिला आणि विधवांचे पेन्शन बाकी आहे ते त्वरित करा. रेशन आणि आधार कार्ड प्रक्रियेत अडथळे, रेशन कार्ड आणि आधार दुरुस्तीसाठी नागरिकांना वारंवार फेऱ्या माराव्या लागत असून फिक्स दर आणि सोप्या सेवा गावपातळीवर उपलब्ध कराव्यात अशी मागणी केली आहे. 11 महिन्यानंतर जन्म नोंदणीसाठी स्टॅम्प पेपर सक्तीचा त्रास असून ही प्रक्रिया सुलभ करण्याची गरज व्यक्त झाली आहे. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. मोर्चात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे धुळे जिल्हा उपाध्यक्ष शहानाभाऊ सोनवणे, विजय पाटील, प्रभाकर पाटील, सरिता महाजन यांच्यासह शेकडो महिला आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.